नमस्कार, मी इंदिरा. News Uncutच्या पुणे हायलाइटमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. पाहुयात पुण्यातील काही महत्त्वाच्या घडामोडी. रुपाली ठोंबरे पाटील यांना राष्ट्रवादीचा मोठा धक्का. जमीन खरेदी प्रकरणातील चौकशीतून सत्य बाहेर येईल, अजित पवार यांचं वक्तव्य. पाकिस्तानचे झेंडे नाचवणाऱ्यांकडून हिंदुत्वाची शिकवण, एकनाथ शिंदे यांचं वक्तव्य. आणि आजपासून नगरपरिषद नगरपंचायतीसाठी उमेदवारी अर्ज भरण्यास सुरुवात. आता पाहूयात सविस्तर वृत्त. राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांच्यावर टीका करणं रुपाली ठोंबरे पाटील यांना चांगलंच महागात पडलंय. या प्रकरणी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाने रुपाली ठोंबरे पाटील यांना नोटीस बजावून स्पष्टीकरण मागितलं होतं. पण ठोंबरे पाटील यांचा खुलासा येण्यापूर्वीच राष्ट्रवादीने त्यांच्यावर मोठी कारवाई केली आहे. ठोंबरे पाटील यांची पक्षातील पदावरून उचलबांगडी केली आहे. त्यामुळे रुपाली ठोंबरे पाटील या काय निर्णय घेतात याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. कोरेगाव पार्क परिसरातील 40 एकर जागेच्या खरेदी व्यवहार प्रकरणी चौकशी सुरू झाली आहे. पार्थ पवार यांनी या प्रकरणी एक रुपयाचाही व्यवहार केलेला नाही. चौकशीतून वस्तुस्थिती आणि सत्य जनतेसमोर येईलच, अशी प्रतिक्रिया उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी रविवारी दिली आहे. निवडणुका आल्या की आरोप होतात, माझ्यावरही काही वर्षांपूर्वी 60 ते 70 हजार कोटींचा आरोप झाला होता, असंही ते म्हणाले. जे लोक सत्तेच्या लोभामुळे भगवा विसरतात, धनुष्यबाण गहाण ठेवतात, दहशतवाद्यांना मिरवणुकात फिरवतात आणि पाकिस्तानचे झेंडे नाचवतात, तेच काही लोक आम्हाला हिंदुत्व शिकवतायत, अशा शब्दात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी रविवारी उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेवर टीका केली आहे. सोयीने हिंदुत्व आठवणाऱ्यांना ओळखून एकदिलाने त्यांचा मुकाबला करणं आवश्यक आहे, असंही शिंदे म्हणालेत. राज्यातील नगर परिषद आणि नगरपंचायतीचं बिगुल वाजले. आजपासून बारामती नगर परिषद आणि माळेगाव नगरपंचायतीच्या निवडणुकीसाठी निवडणूक निर्णय अधिकारी यांच्याकडे उमेदवारी अर्ज भरण्यास सुरुवात होते आहे. बारामती नगर परिषदेसाठी 40 नगरसेवक आणि 1 नगराध्यक्ष असणार आहे, तर माळेगाव नगरपंचायतीच्या 17 नगरसेवक आणि 1 नगराध्यक्ष असणार आहेत. पुणे सोलापूर महामार्गावर आज हडपसर शेवाळवाडी चौकात पेट्रोल आणि डिझेलने भरलेल्या टँकरला अचानक आग लागली. टँकरमध्ये तब्बल 15,000 लिटर पेट्रोल आणि 5,000 लिटर डिझेल होतं. आगीची माहिती मिळताच अग्निशामक दलाच्या 4 गाड्या घटनास्थळी दाखल झाल्या. सुमारे एका तासाच्या प्रयत्नानंतर आग पूर्णपणे विझवण्यात आली. प्राथमिक माहितीनुसार शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याची शक्यता वर्तवली जाते. पुणे सोलापूर महामार्गावरील वाहतूक पुन्हा सुरळीत करण्यात आली आहे. बातमीपत्रात वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. लगेचच परत येऊ, तोपर्यंत पाहत राहा News Uncut.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमुलूख महाराष्ट्र. या महाराष्ट्राला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ महाराष्ट्राच्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत.
स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
बातमीपत्रात पुन्हा एकदा स्वागत. आता पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. पुणे जिल्ह्याच्या दौंड शहरातील सम्राटनगर परिसरात तब्बल 20 वर्षांपासून पाण्याची तीव्र टंचाई सुरू आहे. अनेक वेळा तक्रारी करूनही नगरपालिकेकडून कोणतीही ठोस कार्यवाही न झाल्याने नागरिकांचा संताप शिगेला पोहोचलाय. या संपूर्ण परिस्थितीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी पवन साळवे यांनी, पाहूयात.
आपण दौंड शहरात आहोत. दौंड शहराच्या मुख्य भागात आहोत. भीमनगर जवळील एक पोलीस सम्राटनगर म्हणून आहे, त्या ठिकाणी 5 वर्षापासून पाण्याचा जो समस्या आहे ते पाण्याची समस्या येथील नागरिकांना भासवते. या ठिकाणी घरपट्टी येते, लाईट बिल येते, त्याचबरोबर पाणीपट्टी येते. अनेक घरपट्टीचं असेल तर पाणीपट्टी असेल, सर्व जो कर आहे तो कर येतो. त्याचबरोबर शाळेचा कर आहे. दौंड नगरपालिकेची शाळा नाही, मात्र शाळेचा कर देखील भरण्यासाठी यांना तगादा लावला जातोय. परंतु अद्याप देखील येथील नळांना जे नळ आहेत त्या नळांना अद्याप तरी पाणी आलेलं नाही. मात्र जो कर आहे तो कर मात्र दौंड नगरपालिकेचे अधिकारी द्यायला मात्र विसरत नाही. हा प्रकार या ठिकाणी घडला आहे. या सर्व घटनेमधून असं दिसून येत आहे की दौंड नगरपालिकेच्या हद्दीमध्ये अनेक ठिकाणी भ्रष्टाचार चालू झाला असल्याचं आता शंका वर्तवली जाते. मात्र या ठिकाणी जी राजकीय नेते मंडळी असेल, येथील स्थानिक नगरसेवक होऊन गेले असेल, त्यांनी मात्र अद्याप तरी या ठिकाणी लक्ष घातले नसल्याने येथील नागरिकांनी आता संताप व्यक्त केला आहे. त्यासाठीच आपण येथील काही नागरिक आहे, काही महिला आहेत, त्यांच्याकडे जाणून घेणार आहोत की त्यांना कोणत्या कोणत्या समस्येशी सामोरं जावं लागतंय. काय सांगाल, तुम्हाला कोणत्या समस्येशी सामोरं जावं लागतंय, काय अडचण आहे तुम्हाला या ठिकाणी?
सर्वात पहिलं तर आमच्या इथलं पाणी, जे की 20 वर्षाहून अधिक झाले तरी आमच्या इथे पाणी ही सुविधा अजिबात नाही. इथल्या ज्या महिला आहेत त्या कशा प्रकारे पाणी आणतात हे आमचं आम्हालाच माहिती आहे. इथे हिवाळा असो, पावसाळा असो किंवा उन्हाळा असो, पाणी तर प्रत्येकालाच गरजेचं असतं, पण ते कसं आणतो ते फक्त आम्हालाच माहिती आहे. जेव्हा केव्हा इथे आता रोड तर फक्त आत्ता झालाय, पण जेव्हा रोड नव्हता तेव्हा कितीतरी चिखलामध्ये बायका जाऊन पाणी वगैरे आणत होते. त्यामुळे इथली हालत फक्त इथल्या महिलांनाच माहिती आहे. अनेक नगरसेवक इथं आले, सगळेजण आले, इलेक्शन आले की येणार, काय काय खोटे आश्वासन देणार, परत 5 वर्षांनी.
घटनेच्या बाबतीत काय सांगाल तुम्ही?
मला नळाचं बिल आलेलं आहे. नळाचं एक टिपकं बी पाणी आलेलं नाही आहे आणि ना त्यांनी 2200 रुपये मला बिल दिलेलं आहे. मी अर्ज वगैरे केला आहे, तर त्या अर्जाचं मी तुम्हाला पोच दाखवतो. आणि फक्त आश्वासन देतात ती लोकं, फक्त आम्ही करू करू, आणि इथं कोण लक्षच देत नाही. आवक जावक नंबर सगळे.
मग तुम्ही आतापर्यंत कर्मचारी असेल, अधिकारी असेल, त्यांना या संदर्भात काय माहिती दिली आहे का?
दर 8 दिवसाला जाऊन माहिती देतो, ती फक्त आश्वासन देतात, करू आम्ही तुमचं काम करू. आणि कोण.
पाहिलंच की तुम्ही या ठिकाणी महिला आहे, महिलांनी देखील आपली व्यथा मांडली. त्याचबरोबर अजून एक स्थानिक नागरिक आहेत, त्यांनी घरपट्टी संदर्भात, पाणी पट्टी संदर्भात देखील माहिती दिली. त्याचबरोबर येथील जे स्थानिक जे सामाजिक कार्यकर्ते आहेत त्यांनी देखील कशा प्रकारे दौंड नगरपालिका असेल, अनेक शासकीय कामे असेल त्या त्यांच्या माध्यमातून त्यांनी पूर्ण करण्याचा प्रयत्न केला. मात्र कोणत्याही प्रकारे प्रशासनाकडून देखील कोणत्याही उपाययोजना केली नसल्याने आता त्यांनी संताप व्यक्त केला आहे. नक्कीच दौंड नगरपालिका कशा पद्धतीने ह्या सर्व घटनेकडे पाहतंय आणि ते स्थानिक नागरिकांना कशा प्रकारे न्याय देण्याचा प्रयत्न करते हे देखील आता तितकंच महत्त्वाचं ठरणार. Pawan Salve, news uncut, Daund.
देशातील कार्यालयीन जागांच्या मागणीत देशातील महानगरांच्या तुलनेत पुण्यात सर्वाधिक वाढ नोंदवण्यात आली आहे. यंदा जानेवारी ते सप्टेंबर दरम्यान पुण्यात 62 लाख चौरस फूट कार्यालयीन जागेचे भाडे करार झालेत. गेल्या वर्षातील याच कालावधीच्या तुलनेत त्यात दुपटीने वाढ झाली आहे. प्रामुख्याने बहुराष्ट्रीय कंपन्यांकडून जागतिक सुविधा केंद्रांसाठी कार्यालयीन जागांना मागणी वाढल्याचं दिसतंय. पार्थ पवार यांच्या मीडिया कंपनीच्या मुंढवा आणि बोपोडी येथील जमीन खरेदी प्रकरणातील निलंबित पुणे शहर तहसीलदार सूर्यकांत येवले यांचे सर्व निर्णय आदेशांची फेरतपासणी होणार आहे. जिल्हा प्रशासनाने तसा निर्णय घेतला असून यात काही संशयास्पद आढळल्यास कठोर कारवाई केली जाणार असल्याची माहिती जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांनी दिली आहे. उच्च आणि तंत्रशिक्षण विभागाने निश्चित केलेल्या नव्या सूत्रानुसार राज्यातील सार्वजनिक विद्यापीठातील प्राध्यापक भरती प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. मात्र या सूत्राला अखिल भारतीय विद्यार्थी परिषद महाराष्ट्र नव प्राध्यापक संघटनेने विरोध केला असून राज्यातील स्थानिक उमेदवार डावलले जात असल्याचा आक्षेप नोंदवण्यात आलाय. तसंच विद्यापीठ अनुदान आयोगाच्या सूत्रानुसार प्राध्यापक भरती प्रक्रिया राबवण्याची मागणी करण्यात आली आहे. आणि मराठी रंगभूमीला नव्या दमाच्या संहितांची आवश्यकता आहे. महेश येलकुंचवार आणि सतीश आळेकर हे नाटककार गेली अनेक वर्ष नाटकं लिहितच आहेत, पण त्यानंतरच्या काळात नव्या दमाची नाटकं रंगभूमीवर सादर होणं गरजेचं आहे, असं मत ज्येष्ठ रंगकर्मी अतुल पेठे यांनी रविवारी व्यक्त केलंय. रंगभूमीवर नव्या दमाच्या नाटकांसाठी विलंबित ख्यालाचा दमसास परवडणारा नाही, याकडे त्यांनी लक्ष वेधलंय. आणि या बातमीचा वेळ झाली आहे पुणे हायलाईटमध्ये इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत राहा News Uncut.